नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय उत्तम अशी जाहिरात गेल्या 8 ते 10 दिवसापूर्वी आलेली होती आणि ही जाहिरात म्हणजे ज्या विद्यार्थी मित्रांना लवकरात लवकर नोकरी आवश्यक आहे किंवा ज्या विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी आर्थिक परिस्थिती चांगली नाही आणि काही ना काही आपल्या घरचा, आपल्या आईवडिलांचा आर्थिक भार आपल्यावर घेण्यासाठी ज्यांना आवश्यक आहे लवकर नोकरी, तर त्यांच्यासाठी अतिशय उत्तम असा हा जॉब असणार आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी नोकरी करून, म्हणजे एखादी साधी नोकरी धरायची आणि पुढे MPSC, UPSCची तयारी करायची आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा अतिशय उत्तम म्हणजे उत्तम पर्याय आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे तर तो मुद्रांक शुल्क व नोंदणी विभागातील जे शिपाई संवर्गातील जागा निघालेल्या आहेत गट ड, तर त्या जागांबाबत त्या परीक्षेचा अभ्यास कसा करायचा, त्यानंतर अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी आपल्याला ठरवायची आहे, कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करून यश मिळवता येणार आहे, तर त्याबाबत आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, पदाचं नाव आहे शिपाई. याचं जे संवर्ग आहे तर तो आहे गट ड, ज्याला आपण क्लास 4 या पद्धतीने सुद्धा म्हणतो. पदसंख्या जी आहे तर ती 284 एवढी आहे, म्हणजे फार मोठी पदसंख्या आहे, चांगल्या पद्धतीने आहे. आणि ही पदसंख्या जी आहे तर ती महाराष्ट्रभर त्या ठिकाणी जागा उपलब्ध होणार आहेत. ज्या ठिकाणी तुम्ही राहत असाल तर त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या जागा शिपाई संवर्गाच्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये किंवा मुद्रांक शुल्क विभाग जो असतो तर मुद्रांक शुल्क विभागामध्ये या जागा त्या ठिकाणी निघणार आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय आहे तर SSC आहे. 10वीमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत तर त्यांच्यासाठी ही SSC पात्रता आहे. वयोमर्यादा जी आहे ती 18 ते 38 वर्ष आहे आणि मागासवर्ग जे आहेत, इतर मागासवर्ग SC ST त्यांच्यासाठी 5 वर्ष सूट आहे, म्हणजे 43 वर्षापर्यंत ते परीक्षा देऊ शकतात. आणि माजी सैनिक, अपंग वगैरे जे आहेत तर त्यांच्यासाठी 45 वर्षापर्यंत ही सूट असणार आहे. याचा जो पगार आहे तर तो पगार अतिशय चांगला आहे मित्रांनो. 15,000 ते 47,600 असा पगार त्या ठिकाणी या शिपाई प्रवर्गाला असणार आहे. ज्या लोकांना त्या ठिकाणी आर्थिक अडचण आहे, ज्या महिला भगिनी असतील, ज्या महिला भगिनींना त्या ठिकाणी आर्थिक अडचणी आहेत, त्यानंतर सासरची मंडळी, माहेरची मंडळी किंवा त्या ठिकाणी काही अडचणी असतील तर ही नोकरी मिळाल्यानंतर एक स्थैर्य तुमच्या जीवनामध्ये मिळणार आहे मित्रांनो. आणि या स्थैर्यानंतर त्या ठिकाणी MPSC, UPSC तुम्ही फुल फ्लेश करू शकतात.
कारण मित्रांनो, शिपाई संवर्ग जे आहे मुद्रांक शुल्क विभागात कामाचं जे स्वरूप आहे, तर शिपाई संवर्गाचं कामाचं स्वरूप अतिशय रिलॅक्स असतं, अतिशय चांगल्या पद्धतीचं असतं. एक वेळ त्या ठिकाणी तहसील कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, कृषी विभाग असेल, पंचायत समिती असेल, तर या ठिकाणी शिपाई वर्गाला मोठ्या प्रमाणात कामं असतात. परंतु मुद्रांक शुल्क विभाग जर बघितला तर त्या ठिकाणी पण कामं असतात. म्हणजे असा कोणताच प्रवर्ग नाही किंवा असं कोणतंच पद नाही की ज्याला खूप निवांतपणा आहे, कामं नाहीत. प्रत्येक पदाला कामं आहेत, परंतु कम्पेअर टू तुलनात्मकदृष्ट्या जर बघितलं तर मुद्रांक शुल्क विभागातील शिपाई जे आहेत त्यांचं कामाचं स्वरूप काय आहे, तर जे दुय्यम निबंधक असतात त्या दुय्यम निबंधकांना त्या ठिकाणी जे विविध कामं त्या ठिकाणी केली जात असतात तर त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करणं, त्यानंतर विविध जे काही टपालाची देवाणघेवाण असते ती टपालाची देवाणघेवाण दुसऱ्या कार्यालयात किंवा वरिष्ठ कार्यालयात, जिल्हा स्तरावरील कार्यालयामध्ये ते टपाल नेणं, पोचवणं या गोष्टी, त्यानंतर साहेबांसोबत त्या ठिकाणी एखाद्या मीटिंगला जाणं, त्यानंतर त्या ठिकाणी कार्यालयीन जी कामं असतात सुरुवातीला आल्यानंतर त्या ठिकाणी कार्यालयाची स्वच्छता करणे, साहेबांचा टेबल असेल तो स्वच्छ करणे किंवा बेल वाजवल्यानंतर त्या ठिकाणी चहा पाणी व्यवस्था वगैरे या गोष्टी शिपाई संवर्गाच्या त्या ठिकाणी असतात. त्याचबरोबर जे अभ्यागत येतात भेटीसाठी साहेबांच्या वगैरे तर त्यांनासुद्धा त्या ठिकाणी मदत करणे, सहकार्य करणे. दुय्यम निबंधक कार्यालयात जनरली मुद्रांक शुल्क विभागामध्ये त्या ठिकाणी खरेदी विक्री व्यवहार वगैरे होत असतात, जमीन मालमत्ता यांच्या, तर त्या ठिकाणी अभ्यागत आणि ज्या लोकांना जे लोक येतात, नागरिक येतात, तर त्यांना सहकार्य करणे, त्यांची व्यवस्थित बैठक व्यवस्था वगैरे लावणे या गोष्टी शिपाई संवर्गाच्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, जो तुमचा ऑफिस आवर असणार आहे तो सकाळी 9:45 ते संध्याकाळी 6:15 वाजेपर्यंतचा असणार आहे. त्या ठिकाणी एकदाच तुम्ही रुजू झालात तर काहीही म्हणजे तसं विचार केला इतर पदांच्या कम्पेअर टू काहीही विशेष काम राहत नाही. त्यामुळे तुम्ही बसल्या बसल्या साहेबांच्या बेलची जर वाट बघत बसलात आणि बसल्या बसल्या भूगोलाचं पुस्तक वाचत आहेत, इतिहास वाचत आहेत, तर अतिशय चांगल्या पद्धतीचा जॉब हा आहे, जेणेकरून तुम्हाला पुढील परीक्षेची तयारी करता येईल. पगार जो आहे तर सुरुवातीला त्या ठिकाणी तुम्हाला जो आहे 15,000 ते 47,000 या दरम्यान आहे. सुरुवातीला जर तुम्ही लागलात तर पहिल्या महिन्यामध्येच तुम्हाला जवळपास 25,000पर्यंत तो पगार मिळणार आहे आणि वाढत वाढत जाऊन 47,600पर्यंत तो पगार आहे. त्यानंतर पदोन्नतीच्या चान्सेससुद्धा आहेत. जवळपास 10 ते 12 वर्षानंतर त्या ठिकाणी तुम्ही लिपिक संवर्गामध्ये सुद्धा पदोन्नत होऊ शकतात. अशा पद्धतीचं अतिशय चांगल्या प्रकारचं पद हे आहे. त्यामुळे जे विद्यार्थी 10वी पास आहेत, ज्यांना नोकरीची नितांत गरज आहे, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण शिपाई गट ड जे आहे तर त्याच्याबाबत भविष्यामध्ये मी स्वतः तुम्हाला शिकवणार आहे. जे काही आज सिलॅबस आपण बघणार आहोत तर त्याच्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी ठरवायची आहे, कशा पद्धतीने आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे, कशा पद्धतीने प्रत्येक विषय तयार करून घ्यावा लागणार आहे, तर त्याबाबतची स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना जर असं वाटत असेल की सरांनी लाईव्ह लेक्चर घ्यावेत तर निश्चितपणे लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला शिकवण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. कारण मित्रांनो, ही जी आपण सुरुवात जी आहे त्या कमी पदापासूनच करणार आहोत. जर शिपाई पदाची आपण सक्सेसफुली एक बॅच काढली तर निश्चितपणे पुढे तलाठी भरती असेल, इतर पोलीस भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, त्यानंतर PSI STI आहे, लिपिक MPSCमधून आहे, तर त्यांचीसुद्धा तयारी आपण करून घेणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी आता माझ्या मार्गदर्शनामध्ये तुम्हाला 100% मी भविष्यामध्ये शिपाई संवर्गाचं जे पद आहे ते तुम्हाला 100% मिळवून देईल, ते पण अभ्यासाच्या माध्यमातून. आणि कसा अभ्यास करायचा ही मी स्ट्रॅटेजी स्वतः तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे निश्चितपणे तुम्हाला 100% यश मिळेल मित्रांनो. आता मित्रांनो, सिलॅबस जो आहे तर तो बघणार आहोत. परीक्षा पद्धती कशी असणार आहे तर परीक्षा पद्धती ही 2 तासाची तुम्हाला परीक्षा द्यावी लागणार आहे, 120 मिनिटाची. त्या ठिकाणी 100 प्रश्न आणि त्याला 200 मार्क तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जाणार आहेत. मग याचं विभाजन कसं असणार आहे तर मराठी जो आहे तर तो 25 प्रश्नासाठी विचारला जाईल, 50 मार्क त्याला असणार आहेत. इंग्रजीसुद्धा सेम 25 प्रश्न 50 मार्क. सामान्य ज्ञान जे आहे 25 प्रश्न 50 मार्क. अंकगणित बुद्धिमत्ता आहे 25 प्रश्न 50 मार्क. या पद्धतीचं मार्क्सचं विभाजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना मी सांगेल की जर खरोखर तुम्हाला नोकरीची नितांत गरज आहे तर मित्रांनो, ही परीक्षा तुम्ही तयारीला लागा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमची स्ट्रॅटेजी ठरवा, कारण शिपाई पद जे आहे ते जरी आज आपण म्हणत असलो की शिपाई कशाला व्हायचं, पिऊन कशाला व्हायचं, तर मित्रांनो मी स्वतः बघितलेले आहेत की चांगले चांगले MA B.Ed झालेले, MSc B.Ed झालेले चांगले उच्च शिक्षित लोकंसुद्धा शिपाई या पदाला त्या ठिकाणी प्राधान्य देतात, कारण विशेष असं काम राहत नाही आणि पुढील परीक्षेची तयारी आपल्याला त्या ठिकाणी करायला मिळत असते. कारण मित्रांनो, एक उदाहरण या ठिकाणी सांगेल की जेव्हा आपल्याला आर्थिक अडचण असते तर त्यावेळेस मित्रांनो, माझा एक मित्र होता, मी राहुरीला शिकत असताना MSc ॲग्रीला असताना त्याचं सिलेक्शन हे ज्युनियर रिसर्च असिस्टंट म्हणून कृषी विद्यापीठामध्ये झालेलं होतं आणि त्याने MSc त्यावेळेस सोडून दिलं आणि त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी त्याला वेड्यात काढलं की यार तू काय मूर्खपणा करतो, MSc तू सोडून दिलं. आणि जेव्हा मित्रांनो ज्युनियर रिसर्च असिस्टंट म्हणून तो साताऱ्याला रुजू झाला तर त्याने मात्र मग एक केलं की आम्ही MScचा अभ्यास करत करत MPSCचा अभ्यास करत होतो. त्याने मात्र नोकरीमधील स्थैर्यामुळे, पगार सुरू झाल्यामुळे त्याने फुल फ्लेश MPSC केली आणि तो मित्र आज डेप्युटी कलेक्टर झालेला आहे आणि नुकतंच त्यांचं प्रमोशनसुद्धा अप्पर जिल्हाधिकारी म्हणून झालेलं आहे. म्हणजे मित्रांनो, अशा पद्धतीने जी आपली मानसिकता असते की एकदाचा पगार सुरू झाला, एकदाची नोकरी मिळाली म्हणजे आपण स्थिर होऊन जाऊ, तर हे निश्चितपणे असतं. कारण आपल्या डोक्याचं टेन्शन मिटून जातं. आईवडिलांचा जो तगादा असतो, नातेवाईकांचा तगादा, भावबंदकीचा तगादा जो असतो, तर तो कमी होऊन जातो आणि आपण फुल फ्लेश चांगला अभ्यास करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, कोणतंही पद वाईट कधीच नसतं. वाईट कधी असतं? जर तुम्ही कामामध्ये त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तेव्हा तुम्ही तुमच्या कामाच्या गुणवत्तेने ते पद वाईट म्हणून ठरवून टाकत असतात. तर कोणतंही पद वाईट नसतं. जर तुम्हाला भविष्यात MPSC, UPSC करायची तर शिपाई संवर्गाला तुम्ही प्राधान्य द्या आणि निश्चितपणे भविष्यातल्या परीक्षांची तयारी करून तीसुद्धा परीक्षा यशस्वीरित्या पार करा. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे तर मराठी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शालांत स्तरावरील मराठी त्या ठिकाणी विचारली जाणार आहे. मग या मराठीमध्ये त्या ठिकाणी व्याकरण असतं. व्याकरण म्हणजे त्या ठिकाणी समास असतात, विरुद्धार्थी, समानार्थी, म्हणी, वाक्प्रचार अशा विविध प्रकारचे प्रश्न 25 मार्काला, सॉरी, 25 प्रश्न 50 मार्काला विचारले जाणार आहेत. याच्यासाठी मराठीसाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे यांचं पुस्तक जरी वापरलं तरी अतिशय मराठी व्याकरण नावाचं पुस्तक आहे, ते उत्तम आहे. मोरा वाळिंबेचे 2 पुस्तकं येतात, ते सुद्धा जर तुम्ही वापरले तर ते उत्तम असे पुस्तकं आहेत, ते सुद्धा वापरा. त्यानंतर आता इंग्रजीकडे आपण जाऊया. इंग्लिशमध्ये सुद्धा 25 प्रश्न विचारले जाणार आहेत, 50 मार्कासाठी विचारले जातील. याच्यामध्ये इंग्रजी जे आहे आयडियम्स फ्रेजेस आहे, सिनॉनिम, अँटॉनिम आहे वगैरे असे जे पूर्वापार चालत आलेले प्रश्न असतात त्या पद्धतीने ते विचारले जाणार आहेत. इंग्रजीसाठी तुम्ही MJ Shaikh सरांचं पुस्तक वापरू शकता मित्रांनो, किंवा बाळासाहेब शिंदे यांचंसुद्धा पुस्तक चांगलं आहे. तर इंग्रजी या पद्धतीने तयारी करा. इंग्रजीचे जे आयडियम्स फ्रेजेस आहे, सिनॉनिम अँटॉनिम आहे, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, तर ते तुम्ही कागदावर लिहून भिंतीला चिटकून येता जाता ते पाठ करत राहणं फार फार गरजेचं आहे. अशा पद्धतीने चांगला अभ्यास होतो. आता सामान्य ज्ञान जे आहे तर ते सामान्य ज्ञानसुद्धा त्या ठिकाणी शालांत स्तरावरचं किंवा जास्तीत जास्त 12वीपर्यंतचं विचारलं जाणार आहे. आता या सामान्य ज्ञानामध्ये त्या ठिकाणी भौतिकशास्त्र आहे, रसायनशास्त्र आहे, पर्यावरण आहे, जीवशास्त्र आहे वगैरे या गोष्टी आहेत. तर याच्यासाठी सुद्धा अतिशय चांगले पुस्तकं मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. सामान्य ज्ञान जे आहे तर याच्यामध्ये तुम्हाला इतिहास भूगोलसुद्धा विचारलं जाणार आहे, राज्यघटना पंचायत राजसुद्धा विचारलं जाणार आहे. तर तात्यांचा ठोकळा जर तुम्ही मित्रांनो अभ्यासला, तात्यांचा ठोकळा, तर या तात्यांच्या ठोकळ्यामधून तुम्हाला निश्चितपणे अभ्यास चांगला होणार आहे. सामान्य ज्ञानमध्ये त्या ठिकाणी चालू घडामोडीसुद्धा विचारल्या जातील. 25 मार्काला आहे तर त्या ठिकाणी कमीत कमी 4 ते 5 प्रश्न हे चालू घडामोडीवर विचारले जाणार आहे. त्यामुळे दत्ता जाधवर यांचं पुस्तक चालू घडामोडीचं चांगलं आहे, ते सुद्धा तुम्ही वापरू शकतात आणि त्याच्यातून अभ्यास करू शकतात. डेली न्यूजपेपर वाचा, एखादं मासिक, मंथली जे मासिक असतं ते सुद्धा रेग्युलर वाचलं पाहिजे, त्याच्यातून सामान्य ज्ञानची तयारी होते. आता अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे दोन अतिशय चांगले आणि इंटरेस्टिंग असे विषय आहेत, हे सुद्धा मी तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी शिकवणार आहे. अंकगणित जे आहे तर त्या ठिकाणी अनिल अंकलगी आणि पंढरीनाथ राणे यांचं अंकगणित बुद्धिमत्ता दोन्ही पुस्तकं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. माझंसुद्धा अंकगणित स्पर्धा परीक्षांचे हे पुस्तक मार्केटमध्ये उपलब्ध आहे किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही ते पुस्तक मागवू शकतात. बुद्धिमत्तेसाठी तुम्ही रेग्युलर तयारी करा. दररोज 1-2 तास त्या ठिकाणी पाटी पेन्सिल घ्यायची आणि सरळ प्रश्न उत्तरं सोडवायचे किंवा पेन आणि त्या ठिकाणी रफ वही घ्यायची आणि सरळ 1-1, 2-2 तास प्रॅक्टिस करायची आहे. या पद्धतीने हे संपूर्ण सिलेबस तुम्हाला कव्हर करायचा आहे. पुढील जवळपास 2.5 ते 3 महिने आपल्याला या परीक्षेच्या अभ्यासाला मिळणार आहेत. आणि कसा अभ्यास करायचा, त्या ठिकाणी डेली लेक्चर्स मी घेणार आहे, काही लाईव्ह लेक्चर घेणार आहे, काही रेकॉर्डेड लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला शिकवणार आहे. आणि जमलेच तर मित्रांनो, लवकरच आपलं ॲपसुद्धा येणार आहे, त्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने यशस्वी होणार आहात. आणि त्यामुळे मी तुम्हाला एवढी खात्री देतो यशाची की जर तुम्ही माझ्या या शिकवण्याला फॉलो केलं आणि तुमचा सेल्फ स्टडीसुद्धा जर सुरू ठेवला तर हे पद तुम्हाला 100% मिळणार म्हणजे मिळणार. मित्रांनो, या पद्धतीने तुमचा अभ्यास करा, लवकर फॉर्म भरा. 10 मेपर्यंत ती मुदत आहे. ही मुदत संपली म्हणजे त्या ठिकाणी चान्स राहत नाही. लवकर फॉर्म भरा आणि अभ्यासाला लागा. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.